हाय मित्रांनो, आबा माहीत वळत्यात माहित्यातच म्हणलं दाव हो का. साडेचं दाव वळत आहेत. काय म्हणता बोला. हो का.
सारखं करायचं तुला.
मला लावलंय धराया. हे असं प्रकार चाललंय. ही
दोन्ही टाकी.
सेम करायचे का? हम्म हे सोडा जरा थोडं. हे का लई. हम्म झालं सेम. हा हो का, बघ कसं आहे जॉईनी. ए काय करताय संग्राम? संग्राम पोरांचा काहीतरी खेळ चाललाय वाटतं. तो का वहिनीने बघा सगळे घर स्वच्छ दिल्यात. राडा रापाडा बाहेर काढला. झालं का? सोडू का? आवाज मला लावले कामाला. आणि काय मित्रांनो, डोळ्यात काहीतरी घेणे वाटायला लागले मला. सोडू का? सोडलंय मित्रांनो मी. आणि ही चांगाळे काय करतात काय माहिती. हो काय आमची पार पारुशी तो का. ए पारशीकडे बघ ग. हो का हो का हो का पळती हो. संग्राम आज पारुशी लय पळती ला. मित्रांनो आमच्या अंकू बघा.
सोड नका.
बघ पिलू आमचं पिलू बघ रे इकडं. पिलो बघ ना इकडं, बघ ना ग. ए बघ ना ग. ए पिल्या बघ ना ग एकदा. ओ. चला मित्रांनो, अशा प्रकारे मी जातो पलीकडे आता. ह्यांच्यापाशी कवर काढाव कानात. हा आता धंदा चाललाय. मी गुरं फिरं पाणी पाडल्यात ओके मध्ये खाटाखट टाकाटक मध्ये. आणि काढा म्हणलं हिडे एक अशा प्रकारे. हाईक गय हो का, हाईक गय तळवट खाली ओढती. किती आडमुठ गय असेल बघा बरं. हो काय वडायचं फटका तळवट खाली ओढून काय भेटते. बाने गेले होय पार. हा चलो, हम चले. पाईपलाईन फुटली मित्रांनो आज. अनुचं शेडचं काम चालू आहे आणि पाईपलाईन बसली फुटून. ते गेलाय सर्किट साकीट आणायला गावात.
गावात नाही गेला का? नाही गेलं तर.
गावात गेलाय.
मम्मी बी गेली या.
नाही गेली मम्मी.
गेली या.
पप्पा गेलाय नुसता, मम्मी घरीच आहे. तो घर उघड आहे बघ.
आद्या.
आधी गेलाय पप्पा बर ते सर्किट साकीट बसवायला. कुठं फुटली काय माहिती मित्रांनो, धावतो तुम्हाला. तो का आणखीन मी आलोय. चांगल्या बोले कुहू. वहिनी उरागते का नाही दादा पाणी? तेरे मी वहिनी हिथं लागली काय पाईपलाईन? आला का आला का. आणि टाकी कशी भरली वहिनी, फुटली तरी?
टाकी भरायच्या आधीच लाग, टाकी भरल्यावर लाग.
आला का आला. राईट त्याच्या येत आहे का माग पुढे येत आहे वहिनी थोडा पोल?
पुढं आलंय थोडं. ती म्हणला जर रा- थोडं इकडं तिकडं केलं असतं राईट त्याच्यावाला.
हा हा बरं झालं थोडं पुढं तरी आले. हो काही फुटली दिसती का? हे मारल्यात पोल. हो शेड गायन को शेड बनाना काही शेडचं नियोजन आहे मित्रा. होई वहिनी त्यांनी दोघं जण आणली होती ना,
त्याचं पोरग एक होतं एक ना.
त्याच्या पोराला शिकवतोय काय काम मग हळूहळू?
शिकवीन जर घेतलं त्याच्या पोराने.
होय मित्रांनो, का असं दर घेतल्यात, माल वाचलाय कालून मस्त पैकी. होय असं केले मागचं इकडं माग पोल आहेत, तिकडून दोन नंबरचा आणि इकडून एक नंबरचा पोलला लागली पाईपलाईन. मित्रांनो अशा तऱ्हेने झालंय म्हणे पटांगण पाईपलाईन. कापावं लागन त्याला एक्सपाना एक्सपानी खसा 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 काय पा खसपास खसपास वाजतंय तिकडे. हा का दाऱ्या वय काय बहुतेक असन, काय सांगता येत नाही मित्र. झालंय नियोजन.
आलं खाली पाडलेला तरी म्हणलं कस काय वायर दिसना मित्रांनो. बघतोय बघतोय इकडं बघतोय तिकडं बघतोय. वहिनी आंब्याचा काय उपयोग झाला नाही अहो लावून इथं. उपटून दुसरीकडे तरी लावा की अहो चांगलं असलं तर. आता ना द्यायचा मित्रांनो. काही आंब्याच लावलं होतं इथं. हो का ही एक आणि हो का इथे पुढे एक, हो का ही एक, ही एक, ये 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 दो उपटना पडेगा अब. ही का असं घेतलंय भाव नियोजन. तीस फूट शेड ओके मध्ये झालंय मित्रा हो. ती कवशिक येतोय काय माहिती. वहिनी टीव्ही झाली का नाही हो चालू? हम्म नाही चालू झाली म्हणते तो वहिनी. हो काही कणिक आणि हिचा पाय कुंकाला मोडलाय, तुम्हाला धावतो थांबा. वहिनी हाणला की चुटका वाटतं पायाला. मशीन ठुली इथं गेला घेऊन. हा हा मस्तपैकी झालंय मित्रांनो. चुटका पिटका मारलाय पायाला. हो का इकडे तुम्हाला लावतो का दिसतंय का? हा या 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 साहेब या. अशा तऱ्हेने ओके ओके झालंय. आणखी खाती वाचा वाचा काहीतरी काय खाती काय आणि काय खाती ग? शाबू शाबू. वहिनी डिपू का उचली नाही? का उचलायचा आहे? ही डिपू राहिलाय. हो एक विशाल भाई, विशाल भाई, विशाल भाई का इंतजार था बडे. आज इरबा विशाल दिसला नाही, कुठे गेलता काय माहिती. कुठे गेलता रे विशाल?
कुठं नाही हो.
दिसला नाही सकाळ धरण.
तर ते बसलो होतो.
कुठं?
होतं की इथंच
काय करतात? गप्पा आणतोय. आज तिथंच होता म्हण.
नाही.
हम्म
असं एक दिवस.
हम्म.
हॅलो.
आणखी काय करते भरती काय? आणखी कशाला करते ते हात?
सगळं तरी भरून टाक पाटील.
हा, जगदीन तर नळ्याच आणल्यात बाहेर, डायरेक्ट वाटत नाही टाकते वाटते.
मोठ्या का?
हो, मग अशी टेम्प तसला आलं तर टरक घेऊन.
लोखंडी.
सिमेंटी रे. लोकांनी काय टाकन घरी.
केवढे मग?
चिमणीला आहेत तसल्या, चिमणीपासून थोड्या मोठ्या आहेत.
एवढे एवढे.
असे एवढे चांगले रपाटे.
बोगदा बोल.
बॅलरच्या मापच्यात बघ. तो काय ते पाचशे लिटरचे बॅलरच्या मापच्यात मोठे आहेत. पुराचं पाणी गेलं पाहिजे की रे.
ए.
आणखी कशाला टाकती? पाईपलाईन फुटली बा. तो ते टिकाव पशी तू जॉईंट द्यायचा आहे.
कुठं? कोणाचं?
Bye bye.
कोणाची पाईपलाईन आहे?
भेटू जा का. रामकृष्ण हरी, bye bye.
कोणाची पाईपलाईन आहे?